हे कोंबडीच्या मटणाला मॅरिनेशन होतंय. हे आता गावरान कोंबडीचं आहे का चिकन आहे हे?
हा, हे चिकन एक जर आमचा पाहुणा खात नाही, त्यासाठी स्पेशल आणलं हे.
हम्म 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 बर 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 बर.
हा,
आता हे किती बार धुवून घेणार तुम्ही हे आता?
पण आपल्या इकडे चिकन चिकन
ते दोन वेळेस.
बर बर बर.
आपल्या इकडचं पांढरा असतो.
पाहुणा आता म्हणजे खुसूनच लावतात तुम्ही असं वाटायला लागले आता आम्हाला.
हा हा.
हॅलो,
हळू लागन दादा.
आपण तिकडूनच चालल्यात ना त्या कोंबड्या सगळ्या.
इकडल्या कोंबड्या वेगळ्या गावरान चिकन टेस्टी वेगळी.
ते फक्कड का काय म्हणते ते काय
नाही पाथर्डी.
पाथर्डी. हा नाही नाही, कुणी खाते का त्याला?
कोणची दाजी?
पिकलेलं नाही ते.
नाही,
तिथं का ते आता सांग पण
त्या फाटीला आडवे आल्या ना.
आता ह्याच्यात हे काय काय टाकताय मिस्त्री?
हे हळद.
हम्म. त्याचं प्रमाण कसं आहे, कितीला किती हळद टाकायची का अंदाजे टाकता?
ते अंदाज हा, ते आमचं हे झालं.
हाताचा तुम्हाला अंदाज आलाय तो एक.
हा हा. ही धना पावडर
जसं मटण दिसेल तसं म्हणा. होय,
किती टाका ते बी तुम्हाला अंदाजाच आहे सगळं.
ते प्रमाणात पडली पाहिजे ती.
नाही तर कमी जास्त पडलं मग ते कडू लागतं, कडवट लागतं म्हणते.
हा,
तुम्ही फक्त मटण खाऊन बघा.
हे नमक.
नमदेताची आपल्याला पाणी प्यायचे बरं का, पाणी प्यायचं
नमक थोडं एक्स्ट्रा टाकावं लागतं का वाढून?
हा, थोडस जरा सोपमध्ये.
थोडं खाणं. हा,
हे आमचा स्पेशल मसाला काय असेल ते आम्ही काय कोणाला गुपित सांगत नाही ठेवू.
बर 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 बर.
हा
मी असं ऐकलं की तुम्ही बऱ्याच मोठ्या लोकांच्या घरचे गोंधळाचे त्याचे कार्यक्रम केलेत.
हा.
अरे पूर्ण गाडी चालू शिकला.
हे काय टाकले हे?
आपल्याला पोटातच नाही ते,
हे ते नाही तर आम्ही सांगत मसाला काय
सिक्रेट मसाला.
आपल्याला पोटात बी हल्ली
सिक्रेट मसाला तो.
हो ना राव, काय भगवंताने तिच्या मायला सुखानं.
दवाखान्यात
ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं,
बर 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 बर.
आता जाय. हा,
आणि किती टाइम ठेवायचं मॅरिनेट करून?
एक 5 मिनिटं ठेवायचं.
काय माहिती आता, आता जायचं त्यामुळे तिकडे.
म्हणजे तुमचं फास्ट मॅरिनेट होण्यासाठीचा मसाला आहे म्हणायचं हे,
हा,
आता उठून वाट बघ.
इकडे काय
सिक्रेट मसाला.
सिक्रेट मसाला
डॉक्टर होते का पहिले इकडे खेड्यापाड्यात कचाकच करायची व्हायचे.
तो ठेवला आपण मॅरिनेट करून ठेवलं एक 5 मिनिटं.
एक दोन गालास पाणी होत.
ह्याला काय करायचं नाही सध्या.
बर बर बर.
ते माझं एवढं काय तिच्या काय मी करतो, मी करतो.
कोथिंबीर नाही आणली? कोथिंबीर कोथिंबीर
कोथिंबीर नाही टाकली का ह्या चिवड्याला
ते गाठ मारतो त्याला मागे शॉट तिकडे घेऊन जा रे
भाजीला.
लालू कशी
तिने कसं सांगू काय माइल्ड 8% आहे आणि तिकडे नाही.
ही दारू वेगळी आहे.
तिथे चिड घे मटण मध्ये जाळी गेलं ते गेले काय काय लावलं तुझं चढून चढून नाही म्हणून लावलं.
मग शिजूया मटण थोडंसं
तळायला लागली आता.
ते नाही, ते नाही खात मी.
ते बी लय भारी ह्याच्यापेक्षा भारी.
काही दोन चार काटके घ्या ते.
तळलेलं काढायचं नाही.
मी म्हणलं ग्लास द्या म्हणत होते का नवा. मला नाही मला वाटतं दाजीने हात इकडे केला म्हणलं ना.
द्या बरं राधिका, द्या इकडं.
काय घ्यायचं आहे?
जनावर कुठे गेलेत म्हणला खाली. दाजीने आणलं बिअर आणि दारू म्हणून ते काय त्यात पाणी टाकायचं
पाणी तरी टाकून उपयोग करतात. पाणीच नाही पाहिजे.
टाका ते.
बोट असून
टाक सगळं चिकन.
तळलेलं नाही.
हे मॅरिनेट केलेलं चिकन आता आपण आता तेलामध्ये जरा थोडं हे करून घेऊया.
पालतं उलट.
हा, त्याला परतून घेऊया.
आणि ह्याच्यात पाणी केव्हा वाटायचं मग?
पाणी त्याला ऑटोमॅटिक त्याच्या ह्याचं पाणी सुटतं.
मिठाचं आणि त्याच्या अंगचं पाणी झाकून ठेवावं लागेल मग ह्याला मामा.
हा, त्याचं अंगचं पाणी. हा, हे झाकून ठेवायचं आणि शक्यतो आपण जेवढं पाणी टाकतो त्यातलं समजा पाणी आटून द्यायचं, त्याशिवाय त्यात चव येत नाही ते टोपला पण आणि मटणाला पण.
बर बर बर. म्हणजे ह्या मटणाने मिटण ते वसून घेतलं पाहिजे मसाला.
हा हा, त्यावेळेस मटण खायचं समजा.
दाजी शिरलं बघा.
पाणी वाटत नंतर.
आणि पाणी होतं.
जयराम एक बघते.
दाजी भरायचं काय?
बरं का म्हणजे ते बी घेतोय थांबा.
हे दारूच आहे बघा.
हे चिकन आता.
त्याची भाजी बनवायला चालू चिकनची, बरोबर?
हा, ह्याची भाजी बनवायला चालू.
शिजलंय का चिकन?
आता ह्याला चेक करून बघू ना.
5 ओव्हरला 57 रन झाले, बाकीचे रन 5 ओव्हर मध्ये काढायचे
हो का, एकदम ओके शिजले आता हे.
Okay okay.
तुम्हाला जमलं नाही त्याला काय.
अरे रे,
ते नारायण त्यांनी खाली नाका घालायला पाहिजे.
खाली नाक नाही, नाक खाली.
मागच्या मॅचला खेळलं बरं का चांगलं ते.
96 घरची हाणली त्यांची चव्हाणाची.
हा, हाणले हाणले अण्णा खरं आहे.
चव्हाणाचे हल्ले आज खरंच हल्ले.
ह्यांनी काय करायचं, चांगली कोळसा करायचं आणि रेक वडाय पाहिजे आणि म्हणून आम्ही ईद ईद आहे.
आम्ही कलसुलेन वाळेकर ह्यांच्या बाजूने होतो बरं का, पण नाही नाही नाही
हा. तर तुमचा अपमान,
तरी नाही जमलं.
फेल झालं सगळं काम.
उलट तुमचा अपमान झालाय.
अपमान झाला म्हणजे आम्हाला आता ते काय सांगायचं, जाऊ वाटणार तिकडं.
त्यांच्यापेक्षा या चव्हाणापेक्षा तुमचा अपमान.
नाही, ते आम्हाला काय बोलत नाहीत पोरं.
आता काय चटणी आणि मसाला टाकलाय का?
नाही, आता हे ही चिकनची भाजी, ती मटणाची, हे चिकनचं वेगळं आहे हे.
बर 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 चिकनसाठी.
आता कशी आला
बर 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 बर.
दुपारी झाला.
असं आहे का?
मी आलतो ना वर मग गाडी घेऊन कुठून
कोणता?
नाही समजा ह्यातलं
ते खालचं नारायण,
तू बंद केलीस का नाही? तू बंद कर ना.
अरे नारायण, त्यावेळेला बोर का कोणाला लय चालू पाणी उपार कुठं दिसतंय खाली ऊस पिचकाऱ्या
बारीक
पण लय दिसतंय ना बोर.
गरम मसाला समजा टाकलं की.
नाही मी दोन मोटर पाणी त्यामुळे ह्यांच्या इथं थोडं लावून दिलं.
गरम मसाला टाकाय चालू करा.
हा, उंच पण टाक, उंच पण टाक.
मग ते नुसतं चिरकंड लावून दिली, मग इकडं
लाडक्या बहिणीची केवायसी तुर्तास थांबवली मतदानाच्या पार्श्वभूमीवर.
तिकडं काय करायचं तुम्हाला?
जाऊ दे, ज्याला आले त्याला थांबायचं.
ऑक्टोबरचा हप्ता या आठवड्यात जमा होणार नाही. उद्याच एका वेळेस.
बरं झालं.
ते हे ना उद्या भाऊबीज.
मला जायचं.
त्यातलं घेईन पण ह्यातलं घेणार.
नाही नाही, सुका पाटला काय नाही आता.
तुका पडले तो बसला.
नाही बेटा, तुम्ही लय मजा मारली मी यायच्या अगोदर. शहरा म्हणून कसा बसला ह्यांच्या पायी.
आमच्या पायी.
एका खेळून काय म्हणून.
ये ना, लय तिखट करू नका.
नाही.
नाही, तिखट नाही, मिडियम भाजी केली.
दाजीला पण बरं वाटलं असेल, मी शेवट मॅच सट केलं ह्यांना.
नाही नाही, मला बरं वाटलं का माहिती का?
जास्त खरंच होईल ना भाजी. हा.
जमा
झाले रात्री.
आणि त्याला काय करा, थोडंसं भाजी
ठेवू का कुणाला म्हणजे?
खरट झाली असेल तर.
हा हा, माहिती.
खरं नाही झालं पाहिजे.
एरोप्लेन मोड.
शे खरं झाले आपलं.
ते बी नाही ना नारायण खरं होत.
जाऊ दे, शांतच राहा. आम्ही तर बघा काल आलो.
विचार करून बघायला लागेल नाही का?
हा.
आम्हाला माहिती तिथं ते आलो होतं.
बघावं लागेल ना.
तिथं आम्हाला माहिती तुम्हाला तुम्हाला रेंज नाही, हा ठेवला नाही म्हणा, रेंज नाही.
तिथं नाही नारायण, इथं रेंजच नाही.
नाही मग म्हणणार लिंबावरून जायचं म्हणणार नसतं आमच्या. आम्ही इथं कोंबडं उगाच घेतलं.
जाऊन द्यायचं नाही आता, ह्यांचे पाय बांधायचे
नदीत घ्यायला लागेल.
हा.
बघा बघा कसा आनंद.
ते द्या अतुल रस्सा प्यायला आणि ते सुकं. द्या.
घ्या तुम्ही.
स्पेशल मसाला ह्यो.
स्पेशल मसाला टाकता का भाजीमध्ये?
हा हा,
बर बर.
काय नाही, ते नाही सांगू शकत आम्ही तुम्हाला.
कसा बनेला काय त्याचं? बर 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 बर.
जर तुम्हाला जर खायचंच असेल,
जर कुणाला पाहिजे असेल तर मसाला ऑर्डर करून तुम्ही पाठवू शकता का?
हा हा, हो, पाठवू शकतो ना.
बर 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 बर, ठीक आहे.
एक दिवस.
चिकनचा आणि बोकडाचा वेगवेगळा मसाला आहे का?
हा, वेगळं नाही, वेगवेगळा.
चिकनचा तुम्ही पाठविता आणि बोकडाचा पाठवित नाही कंदुरीला का नाही?
हा, बोकडाचा नाही पाठीत, चिकनचा पाठीत होता.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
स्पेशल मसाला ह्यो.
स्पेशल मसाला टाकता का भाजीमध्ये?
हा हा,
बर बर.
काय
काय नाही, ते नाही सांगू शकत आम्ही तुम्हाला.
कसा बनेला काय त्याचं? बर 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 बर.
जर तुम्हाला जर खायचंच असेल.
जर कुणाला पाहिजे असेल तर मसाला ऑर्डर करून तुम्ही पाठवू शकता का?
हा हा, हो, पाठवू शकतो ना.
बर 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 बर, ठीक आहे.
एक दिवस.
चिकनचा आणि बोकडाचा वेगवेगळा मसाला आहे का?
हा, वेगळं नाही, वेगवेगळा.
चिकनचा तुम्ही पाठविता आणि बोकडाचा पाठवित नाही कंदुरीला का नाही?
हा, बोकडाचा नाही पाठीत, चिकनचा पाठीत होता.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
5 मिनिटात.
हे परत आपलं आपण वेगळी परत.
हे हंडा घ्या बरं खाली थोड्या परत इथं.
हो, खराब पाणी वरी हे प्यायला, प्यायचं पाणी हे हे नका पाणी वर.
येतो बाळा, चल बाळा.
आण ना त्या कांद्याचा आण.
हो मग झालं काय?
ह्याच्या खाली काय आहे? ते नमक घ्या.
असं थोडी तुला सांगितलं नाही का?
थोडं जरा
काम काय लय मोठं नसतंय काम, थोडंच असतंय.
यायला लागले.
आप्पा काय माहित असते का?
स्पेशल आहे होय.
ते असं पाहिजे होतं की आपण पावल्या पावल्या दोन पीस.
कसं झालंय भाजी? आचार्यानी भाजी बनवलेली कशी झाली?
एक नंबर झाली.
यावंच लागतंय.
कशी झाली भाजी?
छान झाली.
भाजी कशी झाली पोरा हो?
भाजी एक नंबर झाली आहे.
तो मोबाईल आणलास का?
बाळूचा नंबर नाही माझ्याकडे.
बाळूचा नंबर नाही कोणाकडे.
या आचार्याचा नंबर स्क्रीनशॉटवर दिला जाईल. ज्या कोणाला कंदुरी, डवारा, गोंधळ आसन त्यांनी त्या नंबरवरती फोन करून आचार्यासंग संपर्क साधावा. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.